तर स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो की SSC CHSL म्हणजेच कंबाईन हायर सेकंडरी लेवल 2025 अंतर्गत कोणती पदे भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, तीन पदे आहेत, ज्यामध्ये LDC, ज्यालाच आपण लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणतो, त्यानंतर JSA junior secretariat assistant याला म्हणतात आणि DEO म्हणजेच डाटा एंट्री ऑपरेटर. हे तीन पदे आहेत मित्रांनो, जे की जवळपास 3131 पदे आहेत मित्रांनो एकूण. तर आपण पुढे जाऊया. तर आता आपण सर्वात अगोदर पगार पाहूया की कोणत्या पदासाठी किती पगार असणार आहे. तर LDC आणि JSA या दोन पदासाठी 19,900 ते 63,200 एवढी पगार असणार आहे, प्लस TA जे पण असतील ते अलाउन्स लागू होतील. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटरसाठी जवळपास 25,500 ते 92,300 प्लस DA असणार आहे मित्रांनो, एवढी पगार असणार आहे. आणि हे 3131 पदे आहेत आणि भविष्यात ही वाढूसुद्धा शकतात. सध्या तर एवढी जाहिरात आलेली आहे. आणि आता आपण काही महत्त्वाच्या तारीख बघूया मित्रांनो, ज्यामध्ये की अर्ज 23 जून 2025 रोजी सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख 18 जुलै 2025 रोजी संपणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी फॉर्म सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख असणार आहे 18 जुलै 2025. तुम्हाला या तारखेपर्यंत फॉर्म फिलअप करायचा आहे ऑनलाईनरित्या. त्यानंतर फी भरण्याची अंतिम तारीख 19 जुलै असणार आहे. आणि समजा तुम्ही अर्ज केलात आणि काही चूक दुरुस्ती असेल तर तुम्हाला 23 ते 24 जुलै हे 2 दिवस तुम्हाला दिलेले, त्या 2 दिवसात तुम्ही करू शकता. सोबतच तुमचे 8 ते 18 सप्टेंबरमध्ये जे पहिली एक्झाम होणार आहे टायर 1, ज्याला CBT 1 म्हणतात, ते होणार आहे. आणि टायर 2मध्ये जे की फेब्रुवारी आणि मार्च 2026मध्ये तुमची हे होणार आहे. तर कुठल्याही उशीर न करता लवकरात लवकर अर्ज करा मित्रांनो. अर्ज कसा करायचा माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईल, तिथून तुम्ही पाहून अर्ज करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाचं आहे की शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वय मर्यादा किती असणार आहे ते आपण पाहूया. तर LDC आणि JSAसाठी फक्त 12वी पास आहे मित्रांनो. याच्यासाठी इतर कोणतीही गोष्ट मागितलेली नाही, फक्त 12वी पास एवढंच सांगितलेलं आहे. आणि DEO म्हणजे डेटा एंट्री ऑपरेटरसाठी 12वी सायन्स प्लस गणित आवश्यक सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं 12वी सायन्समध्ये मॅथ असणं आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर वयोमर्यादा मित्रांनो, कमीत कमी तुमचं वय 18 असायला हवं आणि जास्तीत जास्त 27. तर याच्यामध्ये तुम्हाला तारीख दिलेलं आहे की 2/1/1999च्या नंतर जन्मलेले कॅन्डिडेट आणि 1/1/2008च्या अगोदर जन्मलेले कॅन्डिडेट असायला हवे. त्यानंतर काही सूटसुद्धा दिलेली आहे मित्रांनो वयात, जे की SC आणि ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष सूट असणार आहे, OBCसाठी 3 वर्ष आणि PWBDसाठी 10 ते 15 वर्ष दिव्यांग व्यक्तीसाठी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी नियमानुसार असणार आहे. त्यासाठी तुम्हाला सविस्तर जाहिरात मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही तिथून डाउनलोड करून जाहिरात पाहू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो, आता आपण पाहूया की परीक्षा कशा स्वरूपात होणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, जे की परीक्षा 2 टप्प्यात होणार आहे मित्रांनो, टायर 1 ज्याला CBT 1 म्हणतात आणि टायर 2 ज्याला CBT 2 म्हणतात. तर याच्यामध्ये 4 विषय असणार आहेत मित्रांनो. पहिला असेल इंग्लिश लँग्वेज, ज्याला इंग्लिश भाषा म्हणतो. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि त्यानंतर जनरल अवेअरनेस असे 4 असतील मित्रांनो. प्रत्येकी 25 प्रश्न असतील आणि गुण असतील तुम्हाला 50-50, म्हणजे 100 प्रश्न असतील आणि 200 मार्क असतील. म्हणजे तुम्हाला जवळपास 100 क्वेश्चन, एका क्वेश्चनला 2 मार्क असतील. आणि नेगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो, एक क्वेश्चन जर चुकला तर अर्धा मार्क कट होणार. हे नेगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे पाहूया आपण की CBT 2 कशा रीत्या होणार. जे विद्यार्थी CBT 1मध्ये सिलेक्ट होतील, ज्यांचे नंबर लागतील किंवा पास होतील, ते विद्यार्थ्यांना CBT 2 द्यायचे आहे मित्रांनो. त्यांना बघा जवळपास 4 सेशनमध्ये होणार आहे, म्हणजे 2च सेशन असणार आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे असणार आहे. मी सांगतो कसं. तर पहिल्या सेशनमध्ये मॅथ आणि रिझनिंग 1 तास असणार आहे, त्यानंतर इंग्लिश प्लस ग्रामर 1 तास असणार आहे आणि कम्प्युटर टेस्ट 15 मिनिट होणार आहे. आणि त्याच्यासोबतच समजा डेटा एंट्री ऑपरेटरसाठी सिलेक्ट झाला असेल आणि तुम्ही अर्ज केला असेल आणि सिलेक्ट झाला असेल तर तुम्हाला 8000 ते 15,000 की डिस्प्रेशन पर आवर एवढा तुम्हाला टायपिंगचा टेस्ट घेतला जाईल. वेळ असेल 15 मिनिट मित्रांनो. त्यानंतर सेशन 2मध्ये टायपिंग टेस्ट, स्किल टेस्ट होणार आहे क्वांटिटेटिव्ह नेचरसाठी आणि LDC आणि JSAसाठी टायपिंग टेस्ट होणार आहे, जे की इंग्लिश असणार आहे 35 वर्ड पर मिनिट आणि हिंदी असणार आहे 30 वर्ड पर मिनिट. या रीत्या तुम्हाला CBT 2 taste असणार आहे. CBT 2 taste ही पूर्णपणे तुमच्या स्किलवर डिपेंड असणार आहे, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करणार आहात त्या पदासाठी. त्यानंतर फीची स्ट्रक्चर बघा मित्रांनो. सामान्य जे किंवा OBC open category किंवा OBC category यांना 100 रुपये असणार आहे आणि महिला, ST, SC, PWD आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना कोणत्याही प्रकारची फी नसणार आहे. तुम्ही पेमेंट हे UPI, net banking, debit card, credit कार्डनं करू शकता. तर पेमेंट करायची शेवटची तारीख किती आहे मित्रांनो? 19 जुलै 2025, लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पत्ता पुढे जाऊया. तर काही याच्यामध्ये रिझर्वेशनसुद्धा दिलेलं आहे की दिव्यांग उमेदवारासाठी स्क्रायबरची सुविधा आहे, त्यासोबतच 20 मिनिट एक्स्ट्रा भेटणार आहे दिव्यांग व्यक्तींना, उमेदवारांना. त्यानंतर स्किल टेस्ट एक्झाम्शन, म्हणजे समजा तुम्ही दिव्यांग असाल आणि CBT 1 pass झाला तर तुम्हाला स्किल टेस्ट द्यायची आवश्यकता नाही, एक्झाम्शन देण्यात आलेलं आहे याच्यात. त्यानंतरच PWD, SC, ST, OBC, EWSसाठी सर्व आरक्षण लागू असतील, ते तुम्ही जे प्रमाणपत्र द्याल त्यानुसार आणि ते आरक्षण तुम्हाला पाहिजे असेल तर मूळ जाहिरात पाहावी लागेल. आता यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे मित्रांनो? तर सर्वात अगोदर इंग्लिशमध्ये तुम्हाला ग्रॅमर असणार आहे, एरर स्पॉटिंग असणार आहे आणि कंपॅरिझन असणार आहे, 3 पॉईंट असणार आहेत. आणि गणितामध्ये अल्जेब्रा, जिओमेट्री, मेजरेशन आणि ट्रिग्नोमेट्रिक हे 4 पॉईंट असणार आहेत. रिझनिंगमध्ये पझल, सिरीज, कोडिंग, डिकोडिंग हे असणार आहे. आणि जनरल अवेअरनेसमध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, शास्त्र आणि अर्थव्यवस्था हे असणार आहे. आणि कम्प्युटरमध्ये MS Office, internet, cyber security, basic या गोष्टीवर तुमची एक्झाम होणार आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज कसं करायचा मित्रांनो, SSCच्या नवीन वेबसाईटवर जायचं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथं तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. तिथं तुम्हाला वन टाईम रजिस्ट्रेशन करायचं आहे. OTR जर तुम्ही याच्या अगोदर केला नसेल, जर केला असेल तर तुम्ही तुमच्या लॉग इन रजिस्टर केलेल्या युजर IDचं लॉग इन आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून अर्ज करू शकता. तुम्हाला लाईव्ह फोटो कॅमेरा घेऊन कॅप्चर करायचा आणि साईन आणि इतर कागदपत्र अपलोड करायचे आहेत पद निवडून. तर अशारित्या ही जाहिरात होती मित्रांनो. मी एकदम शॉर्टमध्ये सविस्तररित्या तुम्हाला जेवढे पण इम्पॉर्टंट बेसिक पॉईंट होते ते समजून सांगलेले. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मूळ जाहिरात आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सोबतच आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, कारण काही महत्त्वाचे अपडेट असतात ते वेळोवेळी व्हिडिओ बनवणं शक्य नसतं, तर आपण ग्रुपच्या माध्यमातून ते आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवतो. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो, तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.